आता अमरावती ग्रामीण हद्दीतील अनेक तालुका पातळीवर सर्रासपणे वरली जुगार व्यवसायाला उधाण आल्याचे दिसून येत आहे. ग्रामीण भागातील तो कोण पिंटू, ज्याच्या कंट्रोलमध्ये हाच व्यवसाय धडाक्यात चालत आहे. पोलीस अधीक्षक साहेब देणार का लक्ष, करणार का धडक कारवाई, असा सवाल आता ग्रामीण भागातील सुज्ञ नागरिक करीत आहे.
वरली जुगार व्यवसायात पैसे हरल्याने अनेकांनी नैराश्यपोटी जीवन संपविले. अशातच याच अवैध व्यवसायाला ग्रामीण भागातील अनेक तालुक्यात तर चांगलेच उधाण आले आहे. याच व्यवसायाचे अनेक व्हिडिओसह जुगाराच्या चिठ्ठी देताना असे अनेक व्हिडिओ आमच्याकडे प्राप्त झाले आहेत. अशा वरली जुगारांच्या अनेक सुज्ञ नागरिकांनी गुप्त तक्रारी सुद्धा स्पष्ट केल्या आहेत. असेच वरली जुगार व्यवसाय ग्रामीण भागातील अनेक भागात खुलेआम सुरूच आहे. एका तालुक्यात तर पिंटू जो एका ठिकाणी 7 वर्षांपासून ठिय्या देऊन वरली जुगाराचे सेटिंग करतो, अशांवर पोलीस अधीक्षक विशाल आनंद करडी नजर टाकून त्यांचा पर्दाफाश करतील का? ग्रामीण भागात सुरू असलेल्या वरली जुगारावर धडक कारवाई मोहीम राबविणार का, असा सवाल आता ग्रामीण भागातील सुज्ञ नागरिक करीत आहेत.
आता वळूया पुढील बातमीकडे.